Ramkrishna Hari मंडळी, मी Trupti khande तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या vlogमध्ये. या मंडळी नाश्ता करायला आज नाश्त्याला बनवलंय शेजवान राईस आणि कोथिंबीर वडी.
धरला. इकडे. खराब कर त्रिशा. मी माझ्या डोक्याचं रबर काढून लावलंय तुला.
तिकडे एवढा कोपऱ्यात नको खेळ, इकडे खेळ ना, इकडे खेळ. हय, त्याला लागेल. त्याला पडेल, लागेल ना भिंतीला. शांत बस आहे, खाली बस, चल. हाताची घडी तोंडावर बोट. काना, काना, हाताची घडी तोंडावर बोट. काना, हाताची घडी तोंडावर बोट. चला चला त्रिशू, तू पण हाताची घडी तोंडावर बोट.
इतकी एनर्जी ह्या पोरांमध्ये, म्हणजे खाल्लेलं आहे ना ते 10 मिनिटात जिरू शकता एवढी मस्ती करतात. आणि कंटिन्यू असंच चालू असतं यांचं. अजिबात स्वतःचं डोकं फुटेल का, कुठे लागेल का, काहीच घेणं देणं नसतं. आपणच आपला जीव काढायचा, यांना ओरडत बसायचं आणि घसा दुखवायचा, एवढंच चालतं माझ्या आयुष्यात, दुसरं काहीच चालू नाही सध्या. तर यांची खूप जास्त मस्ती चालू असते आणि किती रूम आवरला तर रूम खूपच जास्त घाण दिसतो. आणि ह्या रूमचं तर आम्ही म्हणजे आम्हाला जसा ह्या रूमाला असा एखादा शाप आहे की किती तुम्ही आवरा हा स्वच्छ दिसणारच नाही. तर व्हिडिओमध्ये पण तुम्ही बघू शकता की खूपच जास्त हा रूम आमचा घाण दिसतो. त्यामुळे आज आम्ही तिघं भावंडांनी ठरवलं की बेडरूमचा मेकओव्हर करायचा आहे.
बसून जोरात करावं. कसं बोलवलं, कसं बोलवलं कानाला कोकोमेलन लावून. The wheels on the bus go round and round. Kanha, बाजू घे. ऐ, येडपट.
कान्हा, भातू खायचं आहे.
तर मंडळी, हे दोघं माझे भूत, यांची मी 5-5 मिनिटाला बी तयारी करून देईल, पण मग हे असे वागतात, अशी तयारी खराब करतात. म्हणजे असं ते असे दाखवतात की माझी मम्मी आमची तयारीच करत नाही आणि असेच राहतो आम्ही. <laughs> मी आत्ताच म्हणजे थोड्या वेळापूर्वी त्रिशूची एकदम छान बोनी वगैरे घातली होती, केस विचरले चांगले, चांगली तयारी करून दिली, मम्मीने अंघोळ घातली, पण आमचे अवतार असेच होऊन जातात, त्यामुळे आम्ही असेच दिसतो. त्यामुळे यात मला दोषी कोणी ठरवू नका की तू तुझ्या मुलांचं आवरत नसशील. तर मी खूप सारं आवरते, पण ते अजिबात नीट राहत नाही. तर आज आम्ही रूम आवरायला घेतला आहे आणि मी कपाटं पण आवरून काढले आणि भाऊने ही सर्व भिंत आहे ना पूर्ण कलर काढला तिचा, कारण आम्हाला त्याला स्टिकर लावायचे आहेत, वॉलपेपर स्टिकर, आणि ते आम्ही ऑर्डर केलेले आहे. ती ऑर्डर पण आली, तुम्हाला ते पण दाखवते अनबॉक्सिंग करून आणि लावताना पण मी तुम्हाला दाखवणार आहे की मेकओव्हर झाल्यावर रूम कसा दिसणार आहे. आता आम्ही एक लॉन्सचे कामाचे माणसं आहेत, त्यांना त्यांच्यापैकी एकाला बोलून घेतलेलं आहे मदतीला. आणि सर्व असा पसारा पडलेला होता, भरपूर आवरायचं होतं. parsal आजच रिसीव्ह झालंय, मी तुम्हाला अनबॉक्सिंग करून दाखवते. आणि हे वॉलपेपर स्टिकर आहे, 3 रोल मागवलेले आहेत. नेमकी आमची रूमची भिंत आहे ना बाथरूमला अटॅच येते आणि त्याची ओल येऊन सर्व कलर खराब होतो. आम्ही त्याच्यावर भरपूर प्रकार करून बघितले, म्हणजे फोटो लावून बघितले किंवा स्टिकर लावून बघितले, पण काहीच टिकलं नाही. आता बघू हे किती दिवस जातं. मी तुम्हाला लावताना पण पुढच्या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. आणि आता भाऊ सर्व भिंत आमचे कालच त्याचे कलर काढून झाले ना, आता पुसून घेतोय ओल्या फडक्याने. कान्हा पण झोपला होता, मुलं झोपले तेव्हाच आम्हाला शांतता भेटते हे सर्व करायला. काल कान्हाने खूपच जास्त उद्योग केले होते, जागा होता तर. कपाट, ड्रेसिंग टेबल सर्व आवरून झालं होतं आणि बाहेर एवढा पसारा पडलेला होता, हा पण नंतर आवरणार आहे आम्ही. मम्मीने आज जेवायला बनवलंय वरण, पीठ मिरची, भेंडीची भाजी, पोळी. चला गाईज, या जेवायला. चला मंडळी, तर आजसाठी एवढंच. जर व्लॉग आवडला असेल तर व्लॉगला लाईक करा. असेच व्लॉग बघत राहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.